तर मित्रांनो, तुमच्या भावानं खतरनाक चॅलेंज घेतलं. 365 दिवस कंटिन्यू ब्लॉगिंग करणार आपण. हे चॅलेंज आजपासून मी चालू करते. तर तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, तुमचा वेळ न घालता सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. चला तर. मम्मी, नाश्त्याला काय करणार आज?
अंड्याची पोळी आणि ब्रेड.
अंड्याची पोळी आणि ओके, बस ना?
ब्रेड.
एकच आणू का दोन आणू अंडी?
ब्रेड बस.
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 चला, आई साहेबांनी आज नाश्त्याला अंड्याची पोळी आणि ब्रेड मागितल्यात. मी पोळं करतो म्हणालो, उपीट करतो म्हणालो, नको म्हणते. आलोच भावानं, 0 मिनिटात घेऊन येतो. हे असं मोबाईलवर लढतर करायला लागते, दिसत नाही, लाईट एक नाही. मुंबईच्या बाराकडे सगळे. तुला औषध द्यायचं ना अजून?
अंग तोंड द्यायला.
तोंड धुयाचं पहिलं, औषध खायचं असते, तोंड नंतर धुयाचं असते. औषध कोण खाणार? अर्धा तास आधी औषध खायचं आहे. हा कर, हा कर. हे असं औषध द्यायला लागते पहिला उठल्या उठल्या. अंधार एक पडलाय भावानं, तुम्हाला काय दिसते का नाही माहीत नाही, पण तेवढं समजून घ्या तुमच्या भावाला. आलो मी, औषध तयार केले, मम्मीला तोंड द्यायला घेऊन येतो. ठीक आहे, इकडं बघ. आणि पाणी बिनी जास्त सांडाय नाही, काय अंग जास्त करून घाण करून घ्यायची नाही, नाहीतर माझं मी धुतो मग. हा काय कराय नाही, पहिलं पहिली ताकीद आहे तुला. काय वय म्हण, नाही करत म्हण, नाही करत म्हण.
नाही करत.
हां, बरोबर चांगलं दिसते. हां, चला, आपल्या तोंड धुत्यात तो मी नाश्ता तयार करून आणतो. मम्मी, हाय म्हण, हाय.
हाय.
हाय. तर मित्रांनो माझ्या, आता समजून घ्या तेवढं तुमच्या भावाला, कारण कसं आहे, अडचण भरपूर आहे आणि तुमचा भाऊ जरा आपल्याकडे काही वेल सेटअप नसल्यामुळं मोबाईल लावायला जागा नाही. तर किचन कट्ट्यावरच की नाही एक तांब्या लावला आणि त्याला मी तांब्याला मोबाईल लावून ठेवला आहे, त्यामुळे तेवढं समजून घ्या. आणि तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच तुमच्या भावाचं 50K करून टाका सबस्क्रायबर. सात दिवशी बघता बघता असं सबस्क्रायबर झाला पाहिजे. अंड्याची पोळी नॉर्मल करणार, त्यामुळे आज रेसिपी काय आपली एवढी खास नाही, पण तेवढं पण करायचं की नाही, काटा ओकेमध्ये करायचं, सुट्टी येईन भाऊ. शर्मा गई मैं. का 5 मिनटं द्या भावानो, मस्तपैकी अंड्याची पोळी करून घेतो. कढई ठेवल्या गॅसवर. काय असा विषय आहे, तिथे आपल्याकडे लावायला काही जागा नाही, त्यामुळं उगाच मोबाईल खराब व्हायला नको. आधीच आपली साडेसाती चालू आहे, ते करून घेतो आणि येतो भावानो 0 मिनिटं. तर भावांनो आणि माझ्या बहिणीनो, आपला चमचमीत नाश्ता तयार झालेला आहे, अंडा आमलेट. मी व्हिडिओ केलो नाही, कारण तिथं मोबाईल लावायला आपल्याला सेटअप नाही व्यवस्थित, म्हणून तिथं काही व्हिडिओ मी केलो नाही. आई साहेबांना आणून दिले. आमचे मॅडम बघा, मोबाईल बघत बसल्यात बघा निवांत. नाश्ता करून आणून ठेवले चमचमीत. मग मी खाऊन सांग मला कसं झाले. त्यात विषय कसा आहे माहिती आहे काय, नाश्ता केला की नाही, फक्त असं पाव हे केले मी, गरम केले, पण हे आईसाहेबांना बारीक करून द्यायला लागते, कारण कसं आहे, तिला खायला येत नाही. अंड्याची पोळी पण बारीक करायला लागते आणि पाव पण असं बारीक करायला लागते, त्याशिवाय तिला खाता येत नाही, कारण दात आपल्या आजीबाईचे दात जरा खराब झाले, त्यामुळे जरा तेवढं समजून घ्यायला लागते.
आणि तुम्ही आणि म्हणणार हे नवीन काय केले, नवीन काय विषय नाही, हाय तेच केले. पाव फक्त गरम केलं आणि बारीक करतोय कारण खायला येत नाही म्हणून. व्यवस्थित करून घेतो म्हणजे आईसाहेब आमच्या निवांत खात्यात. अंड्याची पोळी पण बारीक करू. काय आलं बाई, काय वाजाले बाहेर, पोय पोय करायले बाहेर. हा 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 हा, गरम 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 गरम. तर लई झालं, लई दिवस झालं, लई म्हणजे लई दिवस झालं अंड्याची पोळी दिलीच नाही मम्मीला. महिना 2 महिने होऊन गेला असेल. चला नाश्ता आपला तयार झालेला आहे. एकच मिनिट. चांगलं तर झाले काय ग?
झालं.
आणि का चारू का मग तुझी तू नाश्ता कर, मी जातो मग. हा, हे कसं आईसाहेबांना आमच्या असं 2 घास मी चारा लागतात, त्याशिवाय आईसाहेब आमच्या नाश्ता करत नाहीत. तर विषय सगळा असा आहे. चांगलं झाले
झाले.
नक्की काय? हां, एवढी भिल्यास कोणाला? हा, एवढी भिल्यास कोणाला?
नाही.
नाही ना हो? चला नाश्ता चाललोय मित्रांनो. बऱ्याच दिवसांना तुमच्या भावानं आज मोठा व्हिडिओ केला आहे. तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. भांडी धुवून येतो मस्तपैकी, आंघोळ करतो, भांडी देतो आणि बघतो आईसाहेबांनी मी जरा मस्तपैकी बोलत निवांत गप्पा मारत बसणार. आलोच. तर मित्रांनो आपली एवढीच भांडी आहेत, जास्त काय ठेवलेलं नाही आता. एवढी भांडी धुवून घेतो. बरेच जण मला म्हणत होती पण भांडी धुताना व्हिडिओ मी करू शकत नाही मित्रांनो, कारण मोबाईल लावायला सेटअप लावायला जागा नाही. ज्या दिवशी सेटअप येईल त्या दिवशी लावून दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हे जे आधी केलं आहे पण आपण, पण आता नको, कारण तेवढा आवडतो, बराच मोठा व्हिडिओ होते आणि लई दिवसात आपण व्हिडिओ करतो, त्यामुळं चला तर. तर भावांनो <clears throat> आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, अशा तऱ्हेने आंघोळ झाली, भांडी धुतली, धुणं धुतलं, मम्मीचा नाश्ता आवरला, सगळी कामं आवरल्यात. राणी सरकार हाय करा जरा, हे हाय करा, हाय करा, हाय धरस.
हाय. हाय.
हे मम्मीला फोन दिलेला आहे, माझा जुना फोन आईसाहेबांनी दिला आहे आणि आपण आपल्या मित्राने आपल्याला एक मोबाईल घेऊन दिला भावानो. आणि आपला जुना फोन ह्याच्यावर आपण भावानो यूट्यूब चालू केलं, तर तो फोन आमच्या राणी सरकारनं दिला आहे. राणी सरकार आमच्या बघत बसतात निवांत. अशा तऱ्हेने तुमच्या भावाची सगळी कामं आवरल्यात. आणि तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे, आजपासून तुमचा भाऊ 365 डेज 365 दिवस ब्लॉगिंग चॅलेंज घेणार आहे. आणि तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका, आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आणि असंच सपोर्ट, असंच प्रेम, अशीच साथ राहू दे तुमच्या भावाला, अशीच प्रगती होते. लवकरच 100K subscribe करून आपलं प्ले बटन घ्यायचं भावना आपलं स्वप्न आहे आणि ते लवकरच मी पूर्ण करणार आहे अशा तऱ्हेने. चला तर मित्रांनो आजच्या पुरतं एवढंच, भेटूया लवकरच उद्या नवीन व्हिडिओ बरोबर. काळजी घ्या, बाय बाय.